थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही गाजराचा हलवा किंवा गाजराची बर्फी बरेच वेळा बनवून खाल्ली असेल. एक वेळ ही खूप चविष्ट, एकदम घट्ट, क्रीमी आणि रबडीसारखी gajarachi kheer बनवून बघा. खायलाही एवढी टेस्टी आहे. याच्यासमोर गाजरचा हलवाच काय, रसमलाई बर्फी सुद्धा फिकी लागेल. इथे आपण मिल्क पावडर किंवा कंडेन्स मिल्क या कुठल्याही गोष्टीचा वापर न करता अगदी घरामध्ये असणाऱ्या मोजक्या साहित्यात ही खीर बनवणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण खीर बनवायला सुरुवात करू. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर एकदम क्रीमी, रिच आणि टेस्टी खीर बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी चारशे ग्राम हे लालवाले गाजर घेतले आहेत. गाजरचे मी सालं काढून घेतले आणि दोन ते तीन वेळा हे स्वच्छ धुवून घेतले, जेणेकरून यावर काही माती वगैरे असेल तर ते निघून जाते. आणि गाजर छान जाडसर खिसणीने खिसून घेतले. लक्षात घ्या, गाजर आपल्याला जाड खिसणीनेच खिसून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला खीस असा छान जाडसर लांब लांब मिळणार आहे. कारण गाजर आपण ज्यावेळेस दुधामध्ये शिजवतो त्यावेळेस ते पूर्ण मॅश होऊ नये म्हणून आपल्याला इथे जाडसर गाजराचा खीस बनवून घ्यायचा आहे. इथे मी चारशे ग्राम गाजर आधीच खिसून घेतले आहे. थोडा वेळ हे खिसलेले गाजर साईडला ठेवून घेऊ. इथे पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तांदूळ मी आधीच भिजत घातले होते. आता हे मिक्सरला जाडसर असे वाटून घेऊ. लक्षात घ्या, आपल्याला पोहे खायचा जो नॉर्मली चमच असतो त्या चमच्यानेच दोन चमचे तांदूळ घ्यायचे आहेत. त्यापेक्षा जास्त तांदूळ आपल्याला इथे घ्यायचे नाहीत, नाहीतर आपली खीर खूप घट्ट होईल. आता हे मिक्सरला असे एकदम रवाळ असे बारीक करून घेऊ. इथे आपले तांदूळ छान रवाळ असे बारीक झाले आहेत. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. या पद्धतीनेच आपल्याला तांदूळ करून घ्यायचे आहेत, एकदम आपल्याला बारीक करायचे नाही आहेत. आता हे देखील साईडला ठेवून घेऊ. यानंतर मी या ठिकाणी काही किशमिश घेतले आहेत, म्हणजेच मनुके. त्याचबरोबर काजू, बदाम आणि पिस्त्याचे बारीक असे काप करून घेतले आहेत. आता हे देखील साईडला ठेवून घेऊ. अशी पूर्वतयारी करून घेतली की खीर बनवायला वेळ लागत नाही. यानंतर गॅसवर अशी जाडबुडाची कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तूप टाकून घेऊ. इथे आपल्याला खूप असं तूप टाकायची गरज नाही. बघू शकतात काही मिनिटातच आपलं तूप हलकसं गरम झालं आहे. तूप एकदम गरम करायचं नाही, जास्त गरम केलं तर तूप करपल्या जाते. त्यामुळे तूप हलकं गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेले ड्रायफ्रुट्स घालून घेऊ आणि एक दोन ते तीन मिनिटं हलकेसे लाल रंगावर हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. लक्षात घ्यायचं आहे की ड्रायफ्रुट्स तळताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, जेणेकरून आपले ड्रायफ्रूट्स एकदम खरपूस तळल्या जातील. एक ते दोन मिनिटातच आपले ड्रायफ्रूट्स इथे छान तांबूस रंगावर तळले गेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीने इथे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता आणि जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत नाहीत ते पूर्णपणे स्किप केले तरी चालेल. आता याच तुपामध्ये आपण हे मनुके टाकून घेणार आहोत आणि हे देखील अर्धा ते एक मिनिटासाठी छान फ्राय करून घेणार आहोत. मनुके फ्राय व्हायला फारसा वेळ लागत नाहीत, अगदी अर्धा ते एक मिनिटात आपले हे मनुके छान इथे फ्राय झाले आहेत, फुललेले आहेत. आता हे देखील एका बाउलमध्ये काढून घेऊ. गॅस आपल्याला इथे एकदम लो ठेवायचा आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. लक्षात घ्या, मनुके आपल्याला खूप फ्राय करायचे नाहीत, कारण हे जास्त फ्राय झाले तर यामध्ये एक वेगळा कडवटपणा येतो. आता कढईमध्ये जे उरलेलं तूप आहे त्यामध्ये पुन्हा एक चमचा तूप टाकून घेऊ आणि हे खिसून घेतलेले गाजर यामध्ये टाकून घेऊ. आता गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून हे दोन ते तीन मिनिटांसाठी गाजर छान परतून घेऊ. गाजर आपल्याला इथे खूप जास्त परतायचे नाहीत. गाजरचा सीझन चालू झाला की आपण सर्वजण गाजरचा हलवा तर बनवतोच. जर प्रत्येक वेळेस गाजराचा हलवा खाऊन बोर झाले असाल तर एक वेळ ही चविष्ट अशी gajarachi kheer नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. बघा, दोन ते तीन मिनिटातच गाजराचा रंग हलकासा बदलायला लागला आहे आणि गाजर सुद्धा हलकसं आपलं शिजलं गेलं आहे. आता याच्यापेक्षा जास्त आपल्याला हे परतायचं नाही. यानंतर आपण यामध्ये एक वाटी साखर टाकून घेणार आहोत आणि हे देखील एक दोन मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. म्हणजेच आपल्या गाजरांचा रंग सुद्धा चेंज होईल आणि गाजरांमध्ये साखर सुद्धा व्यवस्थित मिसळली जाईल. इथे आपले दोन मिनिटं झाले आहेत आणि साखर देखील गाजरांमध्ये छान अशी विरघळली आहे. अगदी दोन मिनिटात इथे आपल्या गाजरांचा रंग बदलला आहे आणि गा-, साखर सुद्धा गाजरांमध्ये व्यवस्थित मिक्स झाली आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला हे परतायचं नाही. आता यामध्ये आता यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. तर मी इथे एक लिटर पूर्ण फुल फॅट दूध टाकलं आहे, जेणेकरून आपली खीर एकदम क्रीमी आणि रिच बनेल. दूध मी आधीच छान उकळून घेतलं होतं. लक्षात घ्या, आपल्याला इथे कच्च्या दुधाचा वापर करायचा नाही, दूध आपल्याला गरमच घ्यायचं आहे. आता जोपर्यंत याला छान उकळी येत नाही तोपर्यंत अर्ध्या अर्ध्या मिनिटापरत हे आपल्याला छान मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपलं दूध खाली तळाशी लागणार नाही. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम टू हाय ठेवायची आहे, जेणेकरून पटकन यामध्ये उकळी येईल. बघू शकता, खिरीमध्ये उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण जे तांदूळ वाटून घेतले होते ते यामध्ये टाकून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम एकदम लो करून हे हळूहळू हे वीस ते पंचवीस मिनिटांसाठी छान उकळून घेणार आहोत. फक्त लक्षात घ्यायचं आहे की प्रत्येक अर्ध्या मिनिटाला आपल्याला हे छान हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली खीर तळाशी लागणार नाही. इथे आपले तांदूळ पटकन शिजावेत म्हणून असं हलकं अर्धवट झाकण मी यावर ठेवून घेतलं आहे, जेणेकरून आपली वाफ आतमध्येच राहील. असं केल्याने आपली खीर पटकन शिजली जाते. खीर उकळायला ठेवून इथे मला पंधरा मिनिटं झाले आहेत. तुम्ही बघू शकता इथे आपल्या खिरीमध्ये हलकासा घट्टपणा यायला सुरुवात झाली आहे. गाजर आणि तांदूळ सुद्धा इथे आपले शिजले आहेत. यानंतर यामध्ये साखर थोडी कमी वाटती आहे म्हणून पुन्हा मी अर्धी वाटी साखर टाकून घेत आहे आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लक्षात घ्या, इथे आपल्याला गॅसची फ्लेम हाय किंवा मीडियम करायची नाही, तर अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये शंभर ग्रॅम मी खवा घेतला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित छान हा असा यामध्ये मिक्स करून घेणार आहे. खवा आपल्याला छान व्यवस्थितच मिक्स करून घ्यायचा आहे आणि सोबतच गाजर हलकेसे असे मॅश करून घ्यायचे आहेत. मी इथे पूर्ण शंभर ग्रॅम खवा टाकून घेतला आहे आणि गाजरांना असं मॅश करत खवा सुद्धा यामध्ये छान मिक्स करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता आपल्या खिरीचं टेक्स्चर एकदम क्रीमी असं आलं आहे. खव्यामुळे आपल्या खिरीला छान अशी टेस्ट येते. खवा मिक्स करताना आपल्याला खव्याच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत. मी घेतलेला खवा हलकासा पातळ होता, त्यामुळे मी तो आहे तसाच खिरीमध्ये टाकला, पण तुमचा जर घट्ट असेल तर तुम्ही तो खिसणीने खिसून टाकला तरी चालेल. यानंतर यामध्ये एक चमचा वेलची पूड आणि फ्राय केलेले मनुके म्हणजेच किशमिश टाकून घेणार आहोत. त्यानंतर फ्राय केलेले ड्रायफ्रुट्स टाकून घेणार आहोत. थोडेसे मी गार्निशिंगसाठी ठेवले आहेत आणि हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ. खवा टाकल्यामुळे अगदी दोन मिनिटात आपली खीर छान अशी घट्ट आणि क्रीमी झाली आहे. लक्षात घ्या, खीर आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच उकळून घ्यायची आहे. लो फ्लेमवरच आता आपण हे एक चार ते पाच मिनिटं पुन्हा ही खीर छान अशी उकळून घेऊ, जेणेकरून आपले काजू बदाम सुद्धा छान उकळले जातील. इथे चार ते पाच मिनिटं झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली खीर एकदम अशी घट्ट झाली आहे. दुधासोबत गाजर एकदम छान मिक्स झाली आहे. तुम्ही बघू शकता गाजर इथे खूप असं मॅश झालं नाही आहे आणि गाजराचे जे लच्छे आहेत ते खीरमध्ये छान दिसत आहेत. इथे आपली खीर बनून तयार आहे. गॅस बंद करून थोडा वेळ थंड करून घेऊ. आता तुम्हाला ही कशी खायला आवडते, गरम किंवा थंडी, त्या पद्धतीने तुम्ही सर्व करून घ्या. खीर थंडी झाल्यावर तुम्ही बघू शकता आधीपेक्षा थोडी अजून घट्ट झाली आहे. तुम्ही हे बघूनच सांगू शकता की खीर किती रिच आणि क्रीमी झाली आहे.
गाजराचा सीझन संपायच्या आधी प्रत्येक वेळेचा तो गाजरचा हलवा सोडून एक वेळ ही gajarachi kheer नक्की बनवून बघा. घरातील मुलंच काय तर मोठी माणसं सुद्धा खूप आवडीने ही खीर खातील. आणि बनवल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.